नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि समाजहिताचे हे कार्य सातत्याने सुरू आहे. याच परंपरेतून मार्गशीर्ष महिन्यानिमित्त मेळावा दोन हजार पंचवीस हा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नवीन आशा महिला फाउंडेशन व माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या मार्गशीर्ष मेळावा दोन हजार पंचवीस कार्यक्रमाला परिसरातील हजारो महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पारंपरिक सांस्कृतिक वातावरणात मेळाव्याची रंगत अधिकच खुलली. या कार्यक्रमात महिलांसाठी खेळ, रांगोळी स्पर्धा, पारंपरिक वेशभूषा स्पर्धा तसेच मेगा लकी ड्रॉ ह्याचे आयोजन करण्यात आले होते. आकर्षक बक्षिसे आणि सांस्कृतिकतेची ओढ या दोन्हींनी महिलांचा उत्साह दुणावला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक पोरजी यांनी उत्तमरित्या केले, ज्यामुळे संपूर्ण कार्यक्रमात उत्साह, शिस्त आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. मेळाव्याला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून हजारोच्या संख्येने माता भगिनींनी कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला. आलेल्या प्रत्येक महिलेला आकर्षक पारितोषिक देण्यात आले. मोरेश्वर भोईर, माजी नगरसेवक गणेश भाने, माजी नगरसेवक रमाकांत पाटील, सचिन गायकर, भरत जाधव, महेश भोईर, रणजित उगाडे, नीलम भोईर, प्रगती भोईर, सोनी क्षीरसागर अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी महिलांच्या सहभागाचे कौतुक केले आणि आयोजकांना शुभेच्छा दिले. आलेल्या प्रत्येकाला जेवणाची सोय करण्यात आली होती.
आमचा एक प्रत्येक वेळेला प्रयत्न असतो की महिलांसाठी काहीतरी चांगलं करता येईल का, आणि दरवर्षी जवळजवळ एक नाही दोन ते तीन वेगवेगळे कार्यक्रम भरगच्च असे मी महिलांसाठी देण्याचा प्रयत्न करतो. मग तो मंगळागौर असेल, हळदी कुंकू असेल किंवा मार्गशीर्ष मेळावा. तुम्ही आतापर्यंत हळदी कुंकू किंवा तुम्ही मंगळागौर ऐकलेली असेल, परंतु मार्गशीर्ष मेळावा तुम्ही कधी ऐकलेला नसेल कार्यक्रम म्हणून. परंतु मार्गशीर्ष मेळावा जसं ह्या बारा महिन्यांमध्ये प्रत्येक महिन्याचं एक महत्त्व आहे वेगवेगळं, तसं महिलांच्या दृष्टिकोनातून या मार्गशीर्ष महिन्याला पण एक विशेष असं महत्त्व आहे. एक पावन महिना त्यांच्यासाठी असतो. प्रत्येकी गुरुवार ते मा-, माता लक्ष्मीचं पठण करतात, पूजन करतात, ते सगळ्या गोष्टी करत असतात. त्यामुळे एक विशेष महत्त्व या, अ, मार्गशीर्ष महिन्याला आहे. त्यामुळे ह्या महिन्याचं महत्त्व लक्षात घेऊन महिलांसाठी काय वेगळं करता येईल का म्हणून गेल्या दोन वर्षापासून आम्ही हा मार्गशीर्ष मेळावा सुरू केला आहे. आणि खरोखर खूप मनमुराद महिला या सगळ्या कार्यक्रमाचा आनंद घेतात. तुम्ही बघितलं असेल की महिला किती अगदी हसून खेळून कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत, याचा जर आम्हाला सुद्धा खूप समाधान आहे. आणि हा कार्यक्रम करण्यामागचा उद्देश एकच की महिलांना दररोज त्यांच्या दैनंदिन रुटीनमध्ये त्यांचं घर दार चूल मूल हे सगळ्या गोष्टी बघत असताना स्वतःसाठी जगण्याची त्यांना संधीच कधी मिळत नाही. त्यामुळे आम्ही ह्या पद्धतीचा एक व्यासपीठ उपलब्ध करून महिलांना एक स्वतःसाठी जगण्याची संधी किंवा ती वेळ देण्याचा आम्ही तो प्रयत्न करतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.